हॅलो मित्रांनो, तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज माहिती आहे का आमच्या स्कूलमध्ये काय तुम्हाला माहिती आहे का? तर आज आहे आमच्या स्कूलमध्ये गॅदरिंग आणि त्याच्यामध्ये मी सुद्धा पार्टिसिपेट केलेलं आहे. तर मग पण सॉरी मित्रांनो, मी तुम्हाला माझा डान्स नाही दाखवू शकणार, कारण आमच्या सरनं ना आम्हाला मोबाईल अलाउड नाही केलेला. तर मग मी मेकअप करायला एक सुंदर अशा ब्युटिशियनकडे जाणार आहे आणि त्यांचं नाव आहे माझ्या लता आंटी. त्या त्या माझं इतकं सुंदर मेकअप करणार आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण जाऊया आता त्यांच्या ब्युटी पार्लर. मित्रांनो, मी आलेले आहे आता त्यांच्या पार्लरमध्ये. चला आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, हे आहे त्यांचं पार्लर.
इकडे ये निकिता. कर डोळा वर. इथं जरासा खाली कर, वर कर, वर कर, कर वर. टोचू राहिलं का मला सांग.
नाही
आपण काढायची नाही ती आपल्याला, पण आपण परत टाकू शकतो तिला.
नाही.
धर, बस कर. तुझा I makeup बघ किती छान झाला. दाबी तुझ्या हातानं वटाणा आय.
हा बस.
मित्रांनो, मी प्रणिता ब्युटी पार्लरमध्ये आलेले आहे. त्यांना माझा सुंदरसा मेकअप केलेला आहे.
इथं पुढं समोर
मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझं मेकअप झालेला आहे. अजून ते कुणी केलेलं आहे मी तुम्हाला त्यांचा चेहरा दाखवते. या आहे त्या आंटी ज्यांनी माझं सुंदरसं मेकअप केलेलं आहे. माझ्या आंटीच्या ब्युटी पार्लरचं नाव प्रणिता ब्युटी पार्लर आहे.
हाय.
मित्रांनो, हे बघा, हे आहे त्यांचं पार्लर. मित्रांनो, तुम्हाला सारखा माझ्यासारखा मेकअप पाहिजे तर प्लीज लता आंटीसोबत संपर्क साधा. आणि त्या फक्त मेकअपच नाही करत, विविध प्रकारचे ब्लाऊजसुद्धा शिवतात, अजून नऊवारी पण शिकवतात आणि शिवतात सुद्धा. हे बघा, ही जी दिसते तुम्हाला, ही पण त्यांनी शिवलेली आहे. मित्रांनो, तुम्ही ही सुद्धा बघू शक शकतात, ही पण त्यांनी शिवलेली आहे.
तर मी माझा मेकअप करून.
आणि मित्रांनो, त्या ना विविध प्रकारचे आणि सुंदर डिझाईनचे ब्लाऊज सुद्धा सुद्धा शिवतात. आणि मित्रांनो, तुम्हाला जर का माझ्यासारखा मेकअप करायचा असेल तर प्लीज त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, तुम्हाला जर का माझा हा न्यू ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला माझा हा न्यू ब्लॉग आणि माझा मेकअप कसं वाटला. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.